जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माजगाव येथे 15 ऑगस्ट 2025 निमित्त विद्यामंदिर माजगाव शाळेमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम श्री मेंढेश्वर समविचारी आघाडीचे नेते व माजगाव ग्रामपंचायत सदस्य श्री ए. के. चौगुले साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच मातोश्री जिजाबाई हायस्कूल येथील ध्वजारोहण संस्थेचे संस्थापक प्रतीक मगदूम यांनी केलं. श्री ज्योतिर्लिंग दूध संस्था येथील ध्वजारोहण अरुण विकास सेवा सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन सौ लता अंकुश पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर मेंढेश्वर देवालयातील ध्वजारोहण ज्योतिर्लिंग संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री प्रकाश कुंभार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विद्यामंदिर माजगाव शाळेचे विद्यार्थी तसेच श्री मातोश्री जिजाबाई हायस्कूल व ज्ञानयोग हायस्कूल माळवाडीचे विद्यार्थी यांच्या वतीने प्रथम राष्ट्रगीत, समूहगीत, झेंडागीत गायनात आले. त्याचबरोबर सर्व हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी देशासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांसाठी भाषण केलं. माजगाव विद्यामंदिर शाळा व श्री मातोश्री जिजाबाई हायस्कूल तसेच संजीवनी देवी गायकवाड हायस्कूल शिंदेवाडी, ज्ञानयोग हायस्कूल माळवाडी या हायस्कूलमधल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार माजगाव ग्रामपंचायत यांच्या वतीने करण्यात आला. माजगाव गावामधील शिवव्याख्याते सचिन परीट यांचा सत्कार माजगावचे सरपंच पूजा सुतार, उपसरपंच पूजा चौगुले, ग्रामसेवक राजकुमार शिंदे, सदस्य ए. के. चौगुले, जालिंदर कुंभार, नामदेव कदम, महेश पाटील, राणी कुंभार, सरिता शिंदे, मनीषा लोखंडे, राजनंदिनी पाटील, मातोश्री जिजाबाई हायस्कूलचे मुख्याध्यापक जीवन पाटील तसेच संजीवनी देवी गायकवाड हायस्कूल शिंदेवाडीचे मुख्याध्यापक PG Patil, त्याचबरोबर ज्ञानयोग हायस्कूल माळवाडीच्या मुख्याध्यापका सौ राजश्री माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजगाव ग्रामपंचायतीकडून गावामधील डॉक्टर मनीष मगदूम यांनी BMS ही पदवी प्राप्त केल्याबद्दल तसेच doctor Avadhoot Kumbhar, doctor Rutuja Mane, doctor Saurabh Mane या सर्वांनी MBBS पदवी प्राप्त केल्याबद्दल माजगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. हा सत्कार केल्याबद्दल संजीवनी देवी गायकवाड हायस्कूल शिंदेवाडीचे मुख्याध्यापक श्री PG Patil यांनी माजगाव ग्रामपंचायतीचा सत्कार केला. त्याचबरोबर माजगाव, माळवाडी, शिंदेवाडीमधील सर्व विद्यार्थ्यांना माजगावमधील संघर्ष क्रीडा मंडळ, सारणी गल्ली या मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व कार्यकर्त्यांनी सालाबादप्रमाणे विद्यार्थ्यांना मसाले दूध वाटप करण्यात आलं. यावेळी ध्वजारोहण या कार्यक्रमासाठी हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच माजी सरपंच शिवाजी पाटील, संजीवनी देवी गायकवाड हायस्कूल शिंदेवाडीचे मुख्याध्यापक PG Patil, Matoshri Jijabai हायस्कूलच्या संस्थापिका संगीता मगदूम, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष व पत्रकार अनिल जाधव, विठ्ठल विकास सोसायटीचे माजी चेअरमन बंडोपंत सुतार, ग्रामपंचायत माजी सदस्य कृष्णात शिंदे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष अजित चौगुले, उपाध्यक्ष Dadaso Kamble, Sujit Patil, photographer doctor Sardar Patil, photographer Ram Godse, Rahul Kamble, Sardar Lokhande, Shahaji Kamble, Arun Patil, Ritesh Kamble, Dhanaji Chougule, Ajit Patil व गावातील सर्व संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, बचत गटाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व महिला, गावातील सर्व मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.